बरं बरं बरं. हम्म.
इकडे यज्ञेश, पॅन्ट काढ.
बरं बरं, सोड की.
ए, लागला आजीच्या हाताला.
ते बघ.
खायचं बघ.
ती आपल कापायचंय, आपल कापायचंय. आपा कापायचंय, आपा कापायचा.
का पापाला
<laughs> आपा कापायचा वा.
खावा.
आपल म्हणा येत नाही, काय करावं का नाही तू? झाले दणकट चार तडप. जर जर आपण हा इसकटू नको, तिची गाईला टाकायचंय. धर, ही नाही धर.
ए.
चाकू घ्यायचा त्याला, कुठं खायचंय?
ती खा.
धर.
नाटकं करू नको.
धर पिलो, धर बाबा. ते आते आली आता, मारती बरं. आते आली. ही धर.
हाय, welcome.
गोट्यात घालायचा हीच जी घ्यायची ती नाही.
पाय कसं द्यायला लागलाय?
ती काय ती घेतलंय हातातलं, त्याच्यावर पाय देतोय.
ए, नाही ती यज्ञेश.
ए, थांब.
त्याला करवत नाही लागतं, ही खा.
यार झाली, बाद झाली.
मी आता म्हणलं की चार झाली, मग झाली.
हा, बाद झाली.
welcome फ्रेंड्स.
माझं बी अर्धच राहिलं होतं आणि तुमचं बी अर्धच.
हाय संदीप, कुठून आहात?
लोकांनी एवढं गोचक्यात तांदूळ ती वायराला गोचकाय गेली.
इथे इथे. कुठून लाईव्ह बघता?
झोपेत बसू का मी? मी बसू का? हो हो, इकडे बघ. हो, मी बसायला लागली. हो हो. जू जू जू. हो, मी बसली. हो. अरे पिल्या.
डोनेवाडी कुठं आले?
हो, इकडे बघ.
डोनेवाडी.
जू जू.
हे खाऊ.
मराठवाडा की?
त्याची लय घाण दुखायला नका बाबडीचा हा.
आणि पिलू मला मला दे, दे मला.
चाकू लपून ठेवायचा.
त्याचं त्याच्यावर चित आहे, त्याचं कुठं खाण्यावर चित आहे.
मला दे.
ये.
हातात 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 माती लागली माती.
येऊ.
शंभर.
कुठे आहे डोनेवाडी?
आईला द्यावा दोन फोडी, आट्याला द्यावा दोन फोडी. हं? तो खावी एखादी फोड. अय येडपट. अव.
कधी?
कर्नाटक. ओके. अनिल घुले कुठून आहे?
हं?
सोलापूर. काकी नाही तर.
हे पोरगं पाणी रे सकाळपासून पाणी रे.
काय देऊ?
पाणी पाणी.
अनिल घुले पुणे. अगं भांगेत कुंकू.
काय?
दमली आता दादा मी, राहू द्या.
ए इकडे.
काय द्यायला बघ बरं आणून.
काय? इकडे.
जय महाराष्ट्र उमाकांत दादा.
आणि इकडे चल.
बोडगे व्लॉग्स, राम राम. बोला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, पावसाने सोयाबीन कसं झालं. एक नंबरला लाईक केला आहे, thank you.
किती कशाला आणलं ती काढून? कशाला आणली ती काढून?
गावी आले.
मला म्हणतो जा.
झालं ती गेली काल काय धुतलं, आज काय धुतलं, सारी दोघं पोचरायचं.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. हो.
बांध करी वर आता.
भांडी बी केली काल.
दसऱ्याचे कपडे.
बाबा.
काल केली सगळी भांडी होती आज पसरली.
रात्री ट्रॅव्हलिंग करून आले, झोप नाही रात्रभर.
मी मार्ग राहिले.
घातलंय सकाळी धुवून.
टार्गेट ऑफिशियल ताई नमस्ते. कुठून आहात?
आडावर घातली होती म्हणजे सकाळी.
माहेरी आले आहे का तुम्ही? नाही, सासरी आहे.
साखर माझ्या हात
शांताराम पाटोळे ताई नमस्कार, कसे आहात? बिंदास बोलत राहा, खुश राहा, हसत राहा, तुमचा दिवस चांगला जाऊ. जय Maharashtra. Like comment thank you. Target official Mumbai. अच्छा.
ताजं आहे तर बघूया म्हणजे चांगलं लागतं.
बाकी कसे आहात सर्वजण? बार्शी, बार्शी. ओ दादा, राहू द्या हो. आता कुठे इथे शोधत बसू. घर शिफ्टिंग केलेलं आहे अगोदरच.
काय आहे त्यामध्ये?
बाटली.
दमली मी. अगं 2 मिनिटं लागतात. हो, राहू द्या, पण नाही लावायची इच्छा माझी.
त्याला चाकू घ्यायचा, त्याला खायचंय कुठं?
बार्शी तालुक्यातील रहिवासी आहे का तुम्ही? हो दादा.
ती जिथं होतं तिथं ठेवून यायचा. दाजी तुला बसवून यायचा.
ते स्टोचं काढलंय.
डाव कर.
का ओवाळायला लागला त्याला?
ते काय ते सुरत जाताना.
जेवण झालं सर्वांचं दुपारचं?
थांब.
आता ते आणलंय काढून खेळ की त्याला ते.
काय खायचं बघ, नाटक करू नको.
खायला नाही, त्याला चाकू पाहिजे.
नाही चाकू जा.
तो बघायला माझं.
तिथं लावल्याने नवरा काही हे नाही होत. टिकली आहे, थोडस आहे बस. युवराज गोपाल घरे, हाय. कुठून आहात तुम्ही? कसे आहात सर्वजण? हाय रुपेश.
असं तर हात बांधून मागं पळतो.
होती.
बघाय आता.
खा चार आणि सगळी
कुठली आहे?
ते का मऊ आहे का, मऊ आहे का ते?
बाजूवर बांधून मग. नाही, सगळं तसलंच आहे.
निबड का?
करा करा करा.
रोहित मिसाळ, मी बार्शीला आलोय भरपूर वेळा.
ए खा गे योगी तशी.
अच्छा. युवराज धाराशिव, ओके. तुला लई मानलं.
खा की असं.
असं काही नाही दादा, रोज लावावंच असं काही नसतं. आमच्या इकडे रोज कोणी नाही लावत, सणवार असेल तरच.
अशी वाया
तरी मी कंटिन्यू लावते. आता दमली मी.
कुठली आहेस? बार्शी. काय चाकू नाही पिल्या? ऍपल खाऊन घे, चाकू नाही जा.
हे खा गं.
अरे मी पण बार्शीचा आहे. बार्शीचा कुठला? रुपेश सरनेम. धर. नाटक करू नको. गादेकर
काय झालं?
पवार लंगोटे. बघ गप. चाकू ना काय करायचं तुला? नाही चाकू घ्यायचं.
किती तिथं पण बट्टा आहे.
आम्ही सारखे येतो बार्शीला.
हा.
अच्छा, आम्ही तिकडे.